नमस्कार, जय भीम. या वर्षीच्या वर्षावास समारोपानिमित्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी आपल्या शासकीय निवासस्थानी भिक्खू संघाला आमंत्रित करून भोजनदान दिले. त्या कार्यक्रमाच्या बातम्या प्रकाशित झाल्यावर सोशल मीडियामधून काही जणांनी भिक्खू संघातील सदस्यांच्या नैतिकतेवर टीका करणारे लेख लिहिले आहेत. बिहारमधील नवादा या गावात 18 सप्टेंबर 2024 रोजी एका वर्चस्ववादी दलित जातीच्या व्यक्तींनी दुसऱ्या भूमिहीन दलित जातीच्या 35 लोकांची घरे जाळून बेचिराख केली. जात वर्चस्वाची नसा चढलेल्या निवृत्त पोलीस हवालदाराने दलितांमधील सर्वात निर्धन मुसहर जातीच्या लोकांचे जीवन उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. याच कालावधीत दलितांशी म्हणण्यापेक्षा आंबेडकरवाद्यांशी संबंधित आणखी एक गोष्ट महाराष्ट्रात घडलेली आहे. त्यामध्ये दलित अत्याचाराच्या घटनेतील हल्लेखोरांना कधीही जाब न विचारणाऱ्या वंचित बहुजन आघाडीच्या भक्तांनी मध्यममार्गीय जाणीवा असलेल्या आंबेडकरवादी बुद्धिजीवींच्या घरापुढे जाऊन त्यांचा निषेध करणारी निदर्शने केली. या तीन वेगवेगळ्या घटना पक्ष, जात आणि विचारांशी संबंधित असल्या तरी त्यात एक समान मुद्दा आहे. तो समान मुद्दा समतावादी, लोकशाहीवादी विचारा माणसाला चिंता करायला लावणार आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी भिक्खू संघाला भोजनदान केले, त्यावर कोणालाही आक्षेप असण्याचे कारण नाही. खून करण्याच्या हेतूने आलेल्या अंगुलीमालशी बुद्धाने संवाद साधून त्याचे मतपरिवर्तन घडवून आणले होते. एकनाथ शिंदे यांच्यातही एक दिवस मतपरिवर्तन घडून येईल, मनपरिवर्तन त्यांचे होईल अशी आशा करायला हरकत नाही. भिक्खू संघाला जे दान दिले जाते ते सर्व गुप्तदान असते, त्याचा गाजावाजा केला जात नाही. परंतु 2 महिन्यांनी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर एकनाथ शिंदे यांनी भिक्खू संघाला भोजनदान वाढतानाचे चकचकीत फोटो काढून ते मीडियाला दिले. याचा अर्थ शिंदे यांचा हेतू शुद्ध नव्हता. शिंदे राजकारणी आहेत, ते कपाळावर गंध देखील राजकारणाची गरज म्हणून लावत असतात. प्रश्न शिंदे यांनी भिक्खू संघाला भोजनदान करण्याचा नाहीच, प्रश्न शिंदे यांच्या शासकीय निवासस्थानी जाऊन भिक्खू संघाने भोजनदान करण्याचा आहे. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपद कसे मिळवले याचा इतिहास सांगण्याची ही जागा नाही, ते सर्वांनाच माहीत आहे. एक बेकायदेशीर पद्धतीने मुख्यमंत्री बनलेल्या व्यक्तीचे निमंत्रण स्वीकारून भिक्खू संघाने ते देखील धर्मनिरपेक्ष राज्यातील शासकीय निवासस्थानाचे निमंत्रण स्वीकारणे बौद्ध धर्मातील पंचशील व आर्य अष्टांगिक मार्ग यापैकी कशात बसते याचा विचार करण्याची गरज होती. भिक्खू संघ भोजनदान करणारे फोटो छापून आले. त्या गोष्टीची मीडियातून चर्चा झाली. मीडिया केवळ बातम्या देण्यासाठी नसतो. भिक्खू संघाच्या फोटो मीडियात छापून आलेल्या बातम्या बौद्धांचे मतदान मिळवण्याकरता केलेला एक प्रपोगंडाचा भाग होता. समाजामध्ये तीन प्रकारचे लोक असतात. पहिल्या प्रकारामध्ये वृत्तपत्रात छापून आलेल्या किंवा टीव्हीवर ऐकलेल्या बातम्यावर विश्वास ठेवून ती गोष्ट सत्य असल्याचे मानणारा वर्ग 90 टक्क्यांपेक्षा मोठा असतो. हा वर्ग मीडियातील बातम्या, नेत्यांची भाषणे, रामायण महाभारतासारख्या मिथकांवर विश्वास ठेवत असतो. दुसरा एक वर्ग कशावरही विश्वास न ठेवणारा असतो. तो जवळपास 2 टक्क्याच्या आसपास असतो. तिसरा जो वर्ग प्रत्येक गोष्टीचा तर्कशुद्ध विचार करतो, त्याची पडताळणी करतो, त्यानंतरच स्वतःचे मत तयार करीत असतो. प्रपोगंडाशास्त्रात दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्गातील लोकांना बाजूला सारून कशालाही विश्वास ठेवणारे जे पहिल्या वर्गातील 90% लोक असतात त्यांना टार्गेट केलं जातं. जाती व्यवस्थेची निर्मिती या 90% लोकांमध्ये प्रपोगंडा पसरवून करण्यात आली आहे. या प्रपोगंडावर अनेकांचा विश्वास असतो. 99% लोकांना रामायण आणि महाभारत युद्ध भारतात घडल्याचे खरंच वाटत असते. त्याचा लाभ चलाख आणि शातीर सत्ताधारी कुलीन वर्ग घेत असतो. वर्तमानपत्र, टीव्ही सिरियल्स, चित्रपट आणि आता AI तंत्रज्ञानाचे चॅटबॉटच्या माध्यमातून आभासी विश्व निर्माण केलं जाते. हे खोटे विश्व, आभासी जग अनेकांना खरे असल्याचे वाटत असते. 2012मध्ये नवी दिल्लीतील रामलीला मैदानावर अण्णा हजारे उर्फ किसन हजारे नावाचा नवा गांधी या देशाने पाहिला होता. तो मीडियाने निर्माण केला होता. मात्र हा गांधी गेल्या 12 वर्षापासून गायब झाला आहे. हा नवा गांधी देशातील भ्रष्टाचार जादूच्या कांडीप्रमाणे छूमंतर करेल असा एक भ्रम एक प्रकारे मीडियाने निर्माण केला होता. प्रत्यक्षात मागील 12 वर्षातील देशातील भ्रष्टाचार कमी होण्याऐवजी वाढला आहे. राजगड किल्ल्यावरील शिवाजी महाराजांचा केवळ 8 महिन्यात पावसामुळे पुतळा कोसळला हे त्याचे उदाहरण आहे. कोणत्याही प्रपोगंडाचा प्रचार करताना मानसशास्त्राचा चलाखीने उपयोग केला जातो. सिगमंड फ्राईडच्या मते माणसाच्या अबोध मनात काही अतार्किक भावना, <coughs> अवैर्किक भावना वास करीत असतात.
या भावना माणसांची वर्तन नियंत्रित करीत असतात. या भावना उत्तेजित करून मीडिया लोकमानस तयार करत असतो. त्यातून लोकभावना तयार केली जाते. ती हवी तिकडे वळविता येते. लोकांची भावना काय असावी हे ठरविता येते. मीडियाच्या या ताकदीचा वापर राजकीय नेते आणि सत्ताधारी कुलीन वर्ग करीत असतो. नेपोलियन बोनापार्ट म्हणाला होता की हजारो बंदुका आणि चार विरोधी वृत्तपत्र यांच्यामध्ये कुणाचे भय बाळगायचे असेल तर ते वृत्तपत्राचे. मीडियाची काय ताकद असते हे 2014मध्ये झालेले सत्यांतर सर्वांनी पाहिले आहे. कम्युनिस्ट, मुसलमान आणि आंबेडकरवादी यांना सोडून उर्वरित सामान्य गर्दीला टार्गेट करून RSS आणि भाजपाने हिंदू खतरे में है चा प्रपोगंडा राबविला. प्रपोगंडा आणि फॅसिझम यांचा जवळचा संबंध आहे. पंतप्रधान मोदी यांना गर्दी खूप आवडत असते. गर्दीला झुंडीमध्ये बदलणे सर्वात सोपे असते. गर्दीपुढे खोटा शत्रू उभा केला जातो. त्याकरता सॉफ्ट टार्गेट म्हणजे जे विरोध करणार नाही असे लोक शोधले जातात. भारतामध्ये दलित जाती आणि मुसलमान यांना टार्गेट करून ती भाजप RSSची रणनीती असते. यापूर्वी हे काम हिंदू सेना, बजरंग दल किंवा आणखी इतर तत्सम फ्रिंज एलिमेंटने चांगल्या प्रकारे केले आहे. बाबू बजरंगी असो की इतर आणखी कोणी, यांची नावे हिंदुत्ववादी फ्रिंज एलिमेंटच्या यादीमध्ये अग्रक्रमाने घेतली जातात. प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा हीच रणनीती उपयोगात आणली. राहुल गांधी आरक्षण संपविणारच आहेत या प्रोपोगंडाबाबत स्वतः एक शब्दही न उच्चारता त्यांनी आंबेडकरवादी बुद्धिजीवींविरोधात भोळ्या भाबड्या कार्यकर्त्यांचा वापर केला. बुद्धिजीवी वर्ग हा समाजाच्या विकासाचा मानदंड समजला जातो. मात्र या मानदंडावरच समाजद्रोही असल्याचा शिक्का माथी घेऊन फिरण्याची वेळ का आली, याचा विचार स्वतः बुद्धिजीवींनी केला पाहिजे. हा बुद्धिजीवी वर्ग वर्तमान प्रश्नावर सातत्याने मौन धारण करून बोटचेपीची भूमिका घेत राहिलेला आहे. 1990च्या दशकामध्ये दलितांमध्ये डोळ्यात भरेल एवढा मोठा बुद्धिजीवी मध्यम वर्ग निर्माण झाला आहे. त्यांच्यात अंदाजे 2 ते 3 टक्क्यांच्या आसपास कुलीन गट, म्हणजे जो स्वतःला उच्चभ्रू समजतो असा कार्यरत आहे. हा कुलीन वर्ग त्यांच्या दलितांच्या अडचणी, जाती अत्याचार, संघर्ष यापासून पूर्णपणे अलिप्त आहे. हा वर्ग आपल्या गरीब आई वडील आणि भाऊबंधांना देखील आपल्या घरी बोलवत नाही. त्यांच्यात क्लब संस्कृती फोफावली आहे. त्यानंतर 4 टक्क्याच्या आसपास असलेला दलित बुद्धिजीवी वर्ग त्यांच्या यशाच्या, स्वतःच्या यशाच्या कौतुकात आत्मकेंद्री बनला आहे. तो स्वतःचेच कौतुक करत बसत असतो. कथा लिहितो, कविता लिहितो, गाणे लिहितो. हा असा बुद्धिजीवी वर्ग त्यांची पुस्तके स्वखर्चाने छापून आणणे आणि लोकांना फुकटात वाटणे हा त्यांचा स्वयंप्रसिद्धीचा उद्योग त्यांनी सुरू केला आहे. त्यांच्यापैकी काही लोक आपली पुस्तके आणि कविता शालेय आणि विद्यापीठ अभ्यासक्रमात आणण्याकरता आणि पुरस्कार मिळवणे, शासकीय समित्यांवर लावून घेण्यासाठी ते कित्येकांचे उंबरठे झिजवत असतात. गेल्या 25-30 वर्षात विदर्भात हे चित्र निर्माण झाले आहे. यामध्ये सर्वच लेखक, कवी तसे नाही, मात्र दलित पॅन्थरच्या विघटनानंतर बहुसंख्य बुद्धिजीवी स्वनामधन्य आहेत. या बुद्धिजीवीमध्ये बाबूराव बागुल, अण्णाभाऊ साठे, डॉक्टर मना वानखेडे, नामदेव ढसाळ, त्याचप्रमाणे रावसाहेब कसबे, यशवंत मनोहर यांच्यासारखे 5-10 अपवाद वगळता इतर बहुतेक प्राध्यापक आणि वकील मंडळी इतिहासामध्ये जुन्या गोष्टी सांगत असतात. ते 1932 मध्ये बाबासाहेबांनी काय केलं, 1956 मध्ये काय केलं, 1972 मध्ये काय घडलं, 1980 मध्ये काय घडलं याच्या कथा सांगत असतात. त्यात आता वर्तमानातील युवक जे आता महाविद्यालयात शिकतायत, ज्यांचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे, अशा युवकांना दिशा सापडत नाही. सभा, परिषदा, संमेलन आयोजित करणे हे या बुद्धिजीवींचे सामाजिक कार्य. या संमेलन परिषदामध्ये भाषण करणे आणि ते बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील एक दोन भावनिक प्रसंग सांगून टाळ्या खाऊ भाषणे करीत असतात. त्यांनी भावनिक भाषणे करून सर्वसामान्य लोकांचे भक्त संप्रदायात रूपांतर केले आहे. असा या भक्तांचा वापर आता प्रकाश आंबेडकर हे आपल्या लक्षात आला असेल. या सर्व बुद्धिजीवींनी रिपब्लिकन नेत्यांच्या राजकीय व्यभिचारावर कधीही तोंड उघडलेलं नाही. त्यांनी दलाल राजकीय नेत्यांच्या कोलंडउड्यावर मौन धारण केले. नागपूरच्या दीक्षाभूमीवर बौद्ध धर्माचे आचरण सोडून सर्व प्रकारचे व्यावसायिक धंदे सुरू असतानाही त्यावर कधीही आपले मत व्यक्त केले नाही. त्यामुळे दलित समाजामध्ये उदासीन मध्यम वर्गासह बुद्धिजीवींविरोधात असंतोष निर्माण झाला आहे. मागील 10 वर्षात नरेंद्र मोदी आणि RSSने संविधानातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सर्व संकल्पना मोडीत काढल्या आणि हुकुमशाही पद्धतीने निरंकुश राज्यकारभार केला. यावर साधा निषेध करणाराही मोर्चा या मध्यमवर्गाने काढलेला नाही. 1989ला रीडर्स इन हिंदुझम बाबासाहेबांच्या पुस्तकाच्या जेव्हा बंदी आली त्यावेळी एक मोठा मोर्चा काढण्यात आला होता. त्या तोडीचा एकही मोर्चा भाजप किंवा काँग्रेस सत्तेविरोधात आता मागच्या 10-20 वर्षामध्ये काढण्यात आलेला नाही. बुद्धिजीवींनी भूमिका न घेतल्याने रिपब्लिकन नेते मोकाट सुटले आहेत. एकीकडे दलित मध्यमवर्गाबाबत सामान्य जनतेत राग आहे, त्यातच बुद्धिजीवींनी उदासीन भूमिका स्वीकारली. त्यांनी या मोकाट आणि निर्लज्ज नेत्यांवर अंकुश न ठेवल्याचा फायदा घेत प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या भक्तांना त्यांच्या अंगावर चू म्हटले आणि या बुद्धिजीवींनी 2024मध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या तिरपा चाली विरोधात भूमिका घेतल्यामुळे ते फार चिडलेले आहेत. खरं म्हणजे बुद्धिजीवींनी अशा प्रकारच्या राजकीय नेत्याच्या चुकीच्या धोरणाबद्दल आधीच भूमिका घेणं आवश्यक होते. 2003मध्ये अभ्यासक लॉरेन्स विल्यम ब्रिट यांनी फॅसिझम एनिवन असा एक लेख लिहिलेला आहे. त्या लेखात त्यांनी म्हटलं आहे, फॅसिझममध्ये स्वतःच्या चुका लपवण्याकरता बळीचे बकरे किंवा खऱ्या प्रश्नावरून लोकांचे लक्ष विचलित करण्यासाठी सामायिक बाह्य शत्रू शोधले जातात. असे लोक समाजाचे किंवा देशाचे शत्रू आहेत, दहशतवादी आहेत असे वगैरे सांगितले जाते आणि त्यांना सर्व शक्तीनिशी निपटून काढले पाहिजे अशा स्वरूपाची जनभावना तयार केली जाते. आता हा जो फॅसिझम मधला तंत्र आहे त्याप्रमाणे सर्व दलित बुद्धिजीवी काँग्रेसचे दलाल आहेत असा खोटा शत्रू उभा करून आपण धुतल्या तांदळाप्रमाणे स्वच्छ असल्याचा भ्रम निर्माण करण्यात प्रकाश आंबेडकर यांना यश आलेले आहे. त्यामुळे वंचितचे फ्रिंज एलिमेंट बुद्धिजीवी हे काँग्रेसचे दलाल, काँग्रेसचे गुलाम, काँग्रेसचे हरिजन आहेत अशा पद्धतीने ट्रोलिंग करीत असतात. ब्रिट यांनी त्याच लेखात असे म्हटले आहे, नवनव्या संकल्पना जन्म देणारे, त्याद्वारे मानवी जीवन सुंदर बनवू पाहणारे विचारवंत बुद्धिजीवी कलावंत हे जणू फॅसिस्ट शत्रूचे राजवटीचे शत्रू असतात. याचा अर्थ असा की दलित बुद्धिजीवी नाही, वंचितच्या भक्तांनी शत्रुगटात ढकललेले आहे, त्यांना आपला शत्रू संबोधले आहे. प्रकाश आंबेडकरांनी हे पहिल्यांदाच घडवून आणले असे पण नाही. 25-30 वर्षापूर्वी अकोल्याचे भूमिपुत्र बौद्ध नेते लंकेश्वर गुरुजींचे काय हाल केले गेले हे सांगणे येथे उचित होणार नाही. लंकेश्वर गुरुजींच्या जीवावर प्रकाश आंबेडकर यांचा भारिप पक्ष आणि त्यांचे राजकारण उभे झाले आहे हे सर्व जाणकारांना माहिती आहे. प्रकाश आंबेडकरांनी लंकेश्वर गुरुजींना याच पद्धतीने राजकीय जीवनातून सर्व शक्तींशी निपटून काढले होते. कोळसा जितका उघडला जाईल तेवढा काळाच निघणार आहे. म्हणून मी शेवटचा एक मुद्दा सांगतो आणि आपण ह्या व्हिडिओला पूर्णविराम देऊ. देशभरातील दलित नेत्यांनी सर्वसामान्य दलित जनतेला वाऱ्यावर सोडले आहे. भाजपच्या पाठिंब्यावर 3-4 वेळा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्रीपद भोगणाऱ्या मायावतींनी बहुजन समाज पक्षाचे वाटोळे केले आहे. तो पक्ष आता रसातळाला गेला आहे. कधी काळी स्वबळावर सरकार स्थापन केलेल्या बीएसपीचे आता उत्तर प्रदेशात 5 आमदार देखील नाहीत. सामान्य जनतेने 20-20 खासदार निवडून देऊनही मायावतींनी कधीही दलित अत्याचार, महिलांवरील बलात्कार, दलित युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न कधीही मांडला नाही आणि त्यावर संसद हादरून सोडली नाही. मायावती अंदाजे मागील 20 वर्षापासून अंधार गुहेत शिरले आहेत. त्या कोणत्याही मुद्द्यावरती आपलं मत व्यक्त करत नाही. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी दोनदा लोकसभा आणि त्यापूर्वी राज्यसभेत होते. त्यांनी देखील दलित अत्याचाराचा, बेरोजगारीचा कोणताही प्रश्न संसदेत विचारलेला नाही. मग त्यांना निवडून कशाला द्यायचे, असा प्रश्न सर्वसामान्य लोकांना पडत असतो. त्यांच्या प्रभावात सर्व विवेकी लोकांचा, पुरोगामी पक्ष संघटनांचा भ्रमनिरास झालेला आहे. 2000 सालापूर्वी काही नेते काँग्रेसकडून मिळणाऱ्या दलालीसाठी राजकारण करीत होते. आता गेल्या 20 वर्षामध्ये तर काँग्रेस काय आणि भाजप काय, एवढेच नव्हे, काही महाभाग या दोन्ही ब्राह्मणवादी आणि भांडवलवादी पक्षांकडून दलाली उकळत असतात. या प्रकारे आंबेडकरवादी म्हणवणाऱ्या समाजात दलित नेत्यांचे मोठे पीक आले आहे. रामदास आठवले, जोगेंद्र कवाडे, त्यांची भाची, रामविलास पासवान, जीनतराम मांझी, रामविलास पासवानचा मुलगा, हे दलित राजकारणाचे चेहरे असलेल्या नेत्यांनी राजकीय व बौद्धिक व्यभिचाराचा कळस गाठला आहे. ते उघडपणे भाजपमध्ये सहभागी झालेले आहेत. निवडणुकांमध्ये पक्षांची तिकिटे विकणे, पदे विकणे, मंत्रिपदे विकणे हा त्यांचा धंदा झालेला आहे. फॅसिझम येवो की हुकुमशाही येवो, सर्वसामान्य लोक खड्ड्यात गेले तरी चालतील, पण आपली तुंबडी भरली पाहिजे, असा यांचा हा व्यवहार आहे. निर्लज्जम सदासुखी असतात. महाराष्ट्रातील दलित नेते सत्ता आणि संपत्तीच्या ऐश्वर्यात लोळण घेत आहेत. तेच नेते भाषणामध्ये सामान्य दलित कार्यकर्त्यांसमोर वर वैचारिक बलात्कार करीत असतात. त्यांना आपसात भांडणे लावण्यास भडकावीत असतात. प्रकाश आंबेडकर ताकाला जाऊन भांडे लपवित असतात. ते निवडणुकीत आंबेडकरी मते कुजून भाजपला छुप्या पद्धतीने मदत करीत असतात. त्यांच्या भक्तांना हे काही केल्यास समजत नाही, कारण ते फार भोळे आहेत. प्रकाश आंबेडकर यांनी या लंपेट एलिमेंटला ताब्यात घेतले आहे. हा वर्ग बिनडोक असतो, तर बुद्धिजीवी मध्यम वर्ग स्वप्रसिद्धी आणि स्वकौतुकात मग्न आहे, उदासीन आहे. त्यामुळे तो चळवळीत उदासीन आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकर पडद्यामागे अनेक तिरप्या चाली चालून स्वतंत्र राजकारण उभे करण्याच्या नावाखाली सामान्य व भोळ्या आंबेडकरी जनतेची घोर फसवणूक करीत असतात. मांजर डोळे मिटून दूध पिते असा त्यांचा प्रकार आहे. प्रकाश आंबेडकर आणि त्यांचे बंधू भीमराव आंबेडकर व आनंदराज आंबेडकर यांचे तीन तीन स्वतंत्र राजकीय पक्ष आहेत. एवढेच कशाला, या तीन भावांचा पुतण्या राजरत्न आंबेडकर यांचाही स्वतंत्र राजकीय पक्ष आहे. आंबेडकर घराण्यामध्ये चार चार राजकीय पक्ष कशा करता आहे आणि त्यातून ते कोणता स्वार्थ साधतात, याचे उत्तर सामान्य जनता आपल्या कुवतीप्रमाणे शोधत असते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपला पुत्र यशवंतराव आंबेडकर यांना, म्हणजेच प्रकाश आंबेडकर यांच्या वडिलांना, रिपब्लिकन पक्ष, बौद्ध महासभा, समता सैनिक दल, पीपल एज्युकेशन सोसायटी, नागपूरची दीक्षाभूमी या सर्व गोष्टींचा वांशिक वारस नियुक्त केले नव्हते. उलट त्यांनी एकदा या यशवंतराव आंबेडकर यांना कडक शब्दात पत्र लिहून तंबी दिली होती. याचा अर्थ बाबासाहेब आंबेडकर यांनी व्यक्तिपूजेला विरोध करीत घराणेशाही निर्माण होणार नाही याची काळजी घेतली आहे. मात्र आताचे जे आंबेडकर घराण्यातले लोक आहेत, त्यामध्ये घराणेशाही निर्माण झालेली आहे. आदर्शवादी व लोकशाहीवादी ब्रिटिश राजवटीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखा लोकशाहीवादी व समाजवादी नेता निर्माण झाला. मात्र नरेंद्र मोदी यांच्या हुकुमशाही राजवटीत प्रकाश आंबेडकरांसारखे निरंकुशतावादी नेते निर्माण झाले आहेत. प्रकाश आंबेडकरांनी त्यांचा अकोला पॅटर्न अकोला बाहेरील आंबेडकरी जनतेने आणि त्यातही खास करून नागपूरच्या आंबेडकरी जनतेने का स्वीकारला नाही, याचा एकांतात विचार करावा असा त्यांना सल्ला द्यावा वाटतो. धन्यवाद. नमस्कार.